शेतकऱ्यांना वाचवायचं असेल तर महाराष्ट्रातली सगळी विकास कामं बंद करून त्याच्या पाठीमागे सरकारनं भक्कमपणे उभं राहावं. इतकंच नव्हे तर आपल्या महाराष्ट्रामध्ये काही दिवसांमध्ये कुंभमेळा भरविला जाणार आहे. त्या कुंभमेळ्यावरती तरतूद सरकारनं आठ हजार कोटींची केलेली आहे. मला तर असं वाटतं की तो कुंभमेळा या वर्षी जर आपण रद्द केला आणि ती भरीव मदत जर आपण शेतकऱ्यांसाठी जर वापरली तर तोही एक शेतकऱ्यांसाठी भक्कम अशी आभाळमाया त्याच्या पाठीमागं उभी राहील. असं करत असताना शेतकऱ्यांना जो नमो हप्ता मिळतो, शेतकरी सन्मान निधी मिळतो, कुठल्या तरी एका दिवशी बटन दाबलं जातं आणि त्याचा तो हप्ता दोन हजार रुपये, ज्या दोन हजार रुपयांमध्ये साधी खताची एक बॅगसुद्धा येत नाही, तो मोठ्या सन्मानानं टाकला जातो आणि त्याचा गाजावाजा केला जातो, त्याची जाहिरात केली जाते. पण खरंच ती भरीव मदत शेतकऱ्यांसाठी फायद्याची होते का? आणि मला असं वाटतं जर शेतकऱ्यांसाठी खरंच जर हे हप्ते द्यायचे असतील तर किमान एक हप्ता तो आठ हजार रुपयांचा असावा की जेणेकरून खरंच त्या शेतकऱ्याला त्या हप्त्याचा फायदा होईल. पण असं सरकार करेल का? हे सरकारला करावं लागणार. भविष्यामध्ये शेतकऱ्यांवरती विविध अशा प्रकारच्या अवकाळा प्राप्त होणार आहेत. विविध नैसर्गिक अवकाळांना शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागणार आहे आणि त्यासाठी तो भरीव निधी शेतकऱ्यांच्या पाठीमागं, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा करणं फार महत्त्वाचं आहे. कारण जर तो आठ हजार रुपयांचा हप्ता आपण जर या ठिकाणी जाहीर केला किंवा त्यामध्ये तरतूद जर तशी केली तर खरंच त्या आठ हजार रुपयांमध्ये म्हणजे आठ त्रेक चोवीस हजार रुपयांमध्ये शेतकरी कसा बसा उभा राहू शकेल किंवा दोन हंगामामध्ये खरीप आणि रब्बी हंगामामध्ये त्या पैशाचा त्याला उपयोग होईल. पण या दोन दोन हजारामध्ये काय होणार? काय येतं दोन हजारामध्ये? दोन हजारामध्ये ज्याच्याकडे पाच एकर किंवा तीन एकर किंवा चार एकर जमीन आहे त्या जमिनीवरती तो काय दोन हजार रुपयामध्ये आणणार? किंवा वर्षाचे सहा हजार रुपये भेटतात त्याचं काय करणार? तेवढ्यामध्ये त्याचं त्या मातीची मशागत कशी करणार? हा मात्र आपल्याला पडलेला प्रश्न आहे. ही सगळी जी विकास कामं सध्या महाराष्ट्रभर चालू आहेत, मला वाटतं की शासनानं ती कुठेतरी थांबवावी आणि शासनानं भक्कमपणे या शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभं राहावं, त्या शेतकऱ्यांना भरीव अशी मदत करावी. आत्ताच नुकत्याच आलेल्या बातमीनुसार असं समजतंय की श्री क्षेत्र शेगाव संस्थान, संत गजानन महाराज संस्थान बुलढाणा जिल्ह्यामधलं, त्यांनी एक कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये पाठवलेत. अशाच प्रकारच्या ज्या महाराष्ट्रभर संस्था आहेत, धर्मदाय संस्था आहेत, किंवा ज्या नेहमीसाठी अशा लोकांसाठी काम करतायत त्या तर पुढे येतच आहे. असे काही उद्योगपती आता त्यांनीही सुद्धा पुढं यावं. असे काही अभिनेते आहेत की त्यांनीही सुद्धा पुढं यावं. क्रिकेटर लोकांनी सुद्धा पुढं यावं. ज्याची देण्याची दानत आहे त्यांनी सगळ्यांनी पुढं यावं आणि या शेतकऱ्याच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहावं. काहीच नाही, तो फक्त आज व्याकुळ होऊन आपल्या मदतीची, म्हणजे डोळ्यामध्ये आस लागली आहे त्याला आपल्या मदतीची, आणि कदाचित उद्या त्याला काहीच नको आहे. त्याला शाश्वत विकास हवाय, त्याला शाश्वत पाणी हवंय, त्याला रास्त भावामध्ये त्याचा माल विकल्या जावा. ह्या फक्त काही सरळ मागण्या त्याच्या आहेत, त्या जर आपण पुढे पुढं देऊ केल्या आणि मला वाटतं शेतकरी त्यातून परत उभा राहील, नव्या उमेदीनं उभा राहील आणि नक्कीच या काळ्या मातीतून सोनं पिकवण्याची त्याची दानत या ठिकाणी उभारी घेईल आणि निश्चित या महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. आपण छाती ठोकपणे सांगतो माझा देश कृषीप्रधान आहे. आपण छाती ठोकपणे सांगतो माझ्या देशातला शेतकरी काबाड कष्ट करून या देशाला, या महाराष्ट्राला उभा करतोय. पण कधी विचार केलाय की जो देश कृषीप्रधान आहे त्याच कृषीप्रधान देशातल्या शेतकऱ्यांना ओरबाडून मागावं लागतं, या ठिकाणी रडावं लागतं. अहो रडायचं, त्यांना रडू द्यायचं काम या ठिकाणी प्रशासन का करतंय? व्यवस्थित पंचनामे व्हायला हवेत, यथा तथागत सगळ्या गोष्टी व्हायला हव्यात, पण काही गोष्टींमध्ये कुठेतरी आपल्याला वेगळा अनुभव येतो आणि त्या ठिकाणी चुकायला लागतं. कारण हे जे आपण करतोय किंवा शासन करतंय हे शेतकऱ्यांवरती काही उपकार म्हणून नाही आहेत. कारण तो कणा आहे या महाराष्ट्राचा, या देशाचा, तो पोशिंदा आहे या महाराष्ट्राचा, या देशाचा. कारण त्याच्या घामाच्या मोत्यांमधून आपली सगळी मनोकामना, आपली सगळी जी दैनंदिन आपल्या गोष्टी असतात त्या भागवल्या जातात. दुधापासून अन्नापर्यंत सगळ्या गोष्टी या काळ्या मातीतून बाहेर काढण्याचं काम अहोरात्र शेतकरी करतो. शेतकऱ्यासोबत एक हंगाम त्या कृषी मंत्र्यानं राहावं. रात्रीच्या वेळेस लाईट आल्यानंतर तो पाणी कसा देतो, रात्रीच्या वेळेस त्याला नदीमध्ये कसं उतरावं लागतं, रात्रीच्या वेळेस सापांसोबत कसं खेळावं लागतं, याचा विचार व्हायला पाहिजे. याचा विचार जर झाला नाही तर कदाचित क्रांती होऊ शकते. कारण शेतकरी आता मला वाटतं मेटाकुटीला आलाय. शेतकरी त्या अवस्थेपर्यंत येऊन ठेपलाय. त्याची सहनशीलता जर या ठिकाणी भंगली, नष्ट झाली तर मला वाटतं की तो फार विचित्र होईल आणि हे विचित्र होण्यापासून शासन त्यांना वाचवू शकतं, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहू शकतं आणि खरंच शासनाला ते श्रेय घेण्याचं एक अशी मस्त वेळ या ठिकाणी आलेली आहे. ही वेळ आलेली आहे की त्याचं कर्ज माफ व्हावं. ही वेळ आलेली आहे की त्याला रास्त भावामध्ये बियाणं उपलब्ध करून द्यावं. ही वेळ आलेली आहे की त्याला रास्त भावामध्ये खते उपलब्ध करून द्यावेत. कारण गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी बियाणांचे भाव, खतांचे भाव वाढतायत. या वर्षीच्या तुलनेत पुढच्या वर्षी वाढतायत. शेती करणं अवघड होऊन बसलंय. याच्यावरती कुठेतरी लगाम घातला पाहिजे आणि शेतकऱ्याला वाचवता आलं पाहिजे. नमस्कार.